वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला.
रामाच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला.
आणि वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला. आणि वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला. वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला.
हरिनाम बोला तर हरिनाम बोला, वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला.
वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला.
वा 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 वा.
राम राम.
हं, नमस्कार.
द्या काही वासुदेवाला दान धर्म काही.
हो देतो ना, देतो ना, दक्षिणा देतो, दान धर्म करतो. वा वा, तुझा आवाज पण छान आहे बरं का, नाचतोसही छान, तुझा पण आवाज छान आहे बाबा, अगदी ऐकत बसावंसं वाटतंय. काय शिकलात कोणाकडे?
एकनाथ महाराजांना शिकवलंय.
एकनाथ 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 महाराजांनी एकनाथ. सांगा, बोला तुम्हीच.
चालता होय.
काय झालं?
चालता होय तो. दान मागतोय, धर्म माग. चल होय, चल चल, काहीतरी द्या म्हणे, चल काहीतरी द्या.
काहीतरी द्या,
असल्या माणसांना आम्ही आम्ही हा.
थांबलात काय? चला चला जाऊन ठणकून जाब विचारू.
चला.
साप विचारणार कसा? एकनाथ काय म्हणेल, माझी मर्जी.
बरोबर.
देवळात प्रवचन करतो, वाड्या वस्त्यात करतो, मला अटकाव करणारे तुम्ही कोण?
हा. बरोबर.
हा माणूस वाटेल तसा वागतो. आता लोकांना पंडितांचा धाक वाटेन असा झालाय हो.
हा सरळ सांगतो थोता नाही म्हणून.
असा वटणीवर नाही यायचा, ह्याच लोकांसमोर याचं पितळ उघडं पाडलं पाहिजे, तेव्हा कळेल लोकांना हा भोंदू कसा आहे ते.
अहो पण त्यासाठी असं काहीतरी करायला हवं की तो किती भोंदू आहे हे लोकांना समजेल.
खरंय.
म्हणजे मग लोक त्याच्या भजनी लागायचं नाही. मी काय म्हणतो, पुराणातली वांगी पुराणात, आता सत्यात तो असा वागेल का? सांगा ना, वागेल का?
काय भटजी बुवा, कोण गावचे?
नेवाशा जाओ.
भटजी बुवा, इकडं लग्न लावायला की देशाटनाला?
अहो कसलं देशाटन, लग्न, मुलीचं लग्न हो.
असं होय, मुलीचं लग्न ठरवायला आला तिथं?
अहो मुलीचं लग्न ठरलंय हो, पण
ठरलं ना, मग अडलं कुठं?
पैसा फक्त दोनशे रुपयासाठी लग्न अडलंय.
मी पूजा अर्चा करणारा गरीब ब्राह्मण आहे. तुम्ही मदत कराल तो पुण्य लागेल थोडं तुम्हाला.
पण भटजी बुवा, अहो तुमची ना ओळख ना पाळख, तेव्हा तुम्हाला मदत तरी कोण करणार?
हो. हो हो हो, मी अगदी असहाय्य आहे हो. मोठ्या आशेनं मी या पैठणमध्ये आलोय. कुणी धनिक असला तर सांगा, त्याच्या पुढे मी पदर पसरीन हो.
मी काय म्हणतो शास्त्री बुवा, यांना त्या एकनाथाकडे पाठवा.
हा? अहो पण एकनाथाकडे?
हम्म, हे असे वासुदेव गोंधळी यांचा उद्धार करतो ना, आ म्हणतो अगदी कर म्हणावे याचाही उद्धार.
हो हो.
काय हो भटजी बुवा, तुम्हाला दोनशे रुपये हवेत ना, आम्ही देतो.
काय खरंच देणार? खरंच देणार?
अहो काय बोलता काय तुम्ही?
ऐका हो जरा, मी काय म्हणतो भटजी बुवा, आमच्या गावात एक एकनाथ नावाचा भोंदू राहतो. तुम्ही असं काहीतरी करून दाखवा की त्याला राग येईल, म्हणजे मग आम्ही तुम्हाला दोनशे रुपये देऊ. काय मंडळी, हो, जमेल तुम्हाला?
जमेल की. अहो न जमायला काय झालं? ज्या व्यक्तीला जे आवडत नाही तसं वागलं की राग येणारच. हा, सोपं आहे नाही का?
या
पण दोनशे रुपये देणार ना?
देतो देतो देतो.
हो नक्की नक्की.
हुशार माणूस,
अहो, हुशार नाही, विद्वान.
हो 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 हो, पण दोनशे रुपयाचं विसरायचं
विद्वान.
नक्की नक्की देणार.
नाही. हो
चला चला, आम्ही तुम्हाला त्यांचं घर दाखवतो.
हो,
असं काहीतरी करावं, असं काहीतरी करी की त्यांना संताप आला पाहिजे.
ते तुम्ही माझ्यावर सोपवा हो.
बस, आमचं काम झालं.
चला चला चला,
काय शास्त्री बुवा, अशाच माणसाची आपल्याला गरज होती.
हो चला चला, मला तू त्याचं घर दाखवा.
चला चला चला, झालं बरं का.
हा म्हणजे दोनशे रुपये मला मिळाले.
देतो देतो, हो घेतो ना घेतो ना, मी आहे ना इथं.
चला जरा घेता का? चला चला. काय आहे
चला चला,
ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि.
हेच नाथांचं घर. <laughs> या या. आ, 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 ठीक. अहो विद्वान,
मला म्हणालात?
हो तुम्हालाच. <laughs> नाही, आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही करणार आहात काय?
हो त्याचाच विचार करतोय.
बर, हो सावकाश.
दोनशे रुपये देणार ना?
हो देतो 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 देतो, सावकाश सावकाश. लोक बाहेर जोडे काढून घरात जातात आणि हा जोडे घालून घरात गेला. <laughs> खरंच खरंच विद्वान आहे हा. <laughs>
त्वमेव केवलं धरतासि, त्वमेव केवलं हरतासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं सत्यं वच्मि अवत्वं माम. अहो, हे आमचे जुने स्नेही आहेत बरं. आमच्यावरचं त्यांचं प्रेम इतकं, आम्हाला भेटण्याची आतुरता इतकी की जोडे काढण्याचं त्यांना भानच राहिलं नाही. या गुरुजी.
क्षमा करा.
अहो, क्षमा करणारा तो करुणासागर समर्थ आहे. काही वाईट वाटून घेऊ नका. ही पूजा झाली की आपण भोजन करू. जेवल्याशिवाय जायचं नाही. अतिथी देवो भव.
हे सगळं अवघडच झालंय. या माणसाला रागच येत नाही. हा रागावत नाही तोपर्यंत माझा कार्यभाग साधत नाही. माझ्या मुलीच्या लग्नाचं काय? मला दोनशे रुपये कसे मिळणार? ते काही नाही, या नाथाला संताप येईल असं काहीतरी करणं आवश्यकच आहे. पण काय?
गिरिजा, सांभाळ बरं. अगं लेकरू पाठीवर बसलंय, पडायचं.
असं कसं पडेल बरं? मला बाळ सांभाळायची सवय आहे आणि मूल लाडात आलं म्हणजे काय करेल याचा काही भरोसा नाही. आणि माझ्या या बाळाला आई खूप दिवसांनी भेटली ना. उगी उगी हं बाळा, मी यांना वाढते आणि मग तुला भरवते. हं, असा हट्ट नाही करायचा.
चुकलं, चुकलं नाथ माझं, चुकलं. मला क्षमा करा, मला क्षमा करा.
अहो हो, काय करताय हे?
अहो, हा ब्राह्मण करतोय काय आत?
एव्हाना तो बाहेर यायला हवा होता.
अहो हा कसला येतोय बाहेर? आज भोजनाची तयारी होती, ह्या वासानी मला सुद्धा भूक लागली हो.
ते काय आम्हास नवीन नाही. ब्राह्मणम भोजनम प्रियम. भोजन म्हटल्यावर तो सगळे विसरला असेल.
जाऊ द्या हो, नाथांना राग आणतो म्हणून मोठी फुशारकी मारून आतमध्ये गेला होता. शास्त्री बुवा, नाथांच्या दारात थांबण्यात काही अर्थ नाही. चला.
थांबा हो, थांबा.
अहो थांबा काय,
अहो तो येईल, काय करतोय ते बघूया तरी.
बर बघू तर बघू.
थांबा,
अहो काही काळजी करू नका. हे सगळं तुम्ही मला आधी नाही का सांगायचं? हे बघा, तुमची मुलगी ती माझी मुलगी. दोनशे रुपयासाठी मी तुमच्या मुलीचं लग्न अडू देणार नाही. मी देतो तुम्हाला दोनशे रुपये.
फार फार आपले उपकार झाले माझ्यावर. तुमच्यासारख्या देव माणसाला मी उगाचच त्रास दिला. तो परमेश्वर मला कधीही क्षमा करणार नाही.
अहो आपल्या सगळ्यांना बुद्धी देणारा तोच आहे आणि तुमचं दुःखही निवारणारा तोच आहे.
तुम्हीच तुम्हीच माझे परमेश्वर आहात. या संकटातून तुम्हीच मला सोडवलेलं आहे.
हम्म लग्न तर होईलच, पण वर खर्चासाठी तुम्हाला जे पैसे लागतील ते आणखी दोनशे मी तुम्हाला मिळवून देतो. चला चला माझ्या बरोबर.
चला आता. मला वाटत नाही आता या नाथाच्या दारात उभं राहावं असं. चला.
चला चला, हा सर्व मूर्खपणा आहे आणि मलाही भूक लागली हो.
तुम्हाला काही कळतंय का नाही?
चला.
ही काय पद्धत आहे का तुमची? हा चला या इकडे, या आधी. हे घ्या. तुम्ही चक्क माझ्या बायकोच्या पाठीवर बसता म्हणजे काय? खबरदार पुन्हा असं काही कराल तर. हे शोभतं का तुमच्या वयाला? शास्त्री बुवा, मी या ब्राह्मणावर ओरडलो. आता ठरल्याप्रमाणे त्याचे दोनशे रुपये द्या बरं.
हा
हम्म नाही नाही नाही, तुम्हाला असं जाता येणार नाही. आधी त्याचे दोनशे रुपये.
हा.
हम्म.